शिवसेना राष्ट्रवादी राड्यातील दोन आरोपींना अटक व पोलीस कोठडी. महाड नगर परिषद निवडणूक मतदान प्रक्रियेदरम्यान शहरातील रोहिदासनगर भागातील मतदान केंद्राबाहेर झालेल्या शिवसेना व राष्ट्रवादी कार्यकर्त्यांमधील राड्या प्रकरणी दाखल केलेल्या परस्पर विरोधी गुन्ह्यातील आरोपींपैकी दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली असून त्यांना न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यांना 8 डिसेंबर 2025पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. गोपालसिंह दानसिंह, वय 43, राहणार सोगर, तालुका कुमेर, जिल्हा भरतपूर, राज्य राजस्थान आणि मंजोत सिंग तेजोदर सिंग अरोरा, वय 23, राहणार पंजाबी कॅम्प, सायन कोळीवाडा, मुंबई अशी अटक केलेल्यांची नावे असून यापैकी गोपालसिंह दानसिंह याच्यावर विकास गोगावले यांच्या दिशेने बंदूक रोखण्याचा आणि जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप गोगावलेंकडून दाखल तक्रारीमध्ये नमूद आहे. पुढील काळात या घटनेमधील अजून काही बाबी स्पष्ट होण्याची शक्यता असून या घटनेचा अधिक तपास महाड शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवराम खाडे हे करीत आहेत.
तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी.